काय हत्यारी घेऊन आम्ही अतिरेकी म्हणून या देशामध्ये आलोय का? हाच कारखाना जो जिल्ह्यामध्ये अग्रेसर वीस लाख मेट्रिक टनाचं गाळप करतो, नाही दिला ऊस आम्ही तर काय एरंड गाळचाल का? हा प्रश्न विचारायला आम्ही कारखान्यावर आलोय. आमची विनंती आहे, अठरा अठरा महिन्याचा ऊस तुम्ही शेलका शेलका ऊस घेऊन येताय, चांगल्या रिकव्हरीचा ऊस आणताय, चांगली किंमत दिली म्हणून आमच्यावर मेहरबानकी तुम्ही करत नाही. त्यामुळे तुम्ही चारदा आम्हाला सांगू नका की आम्ही सगळ्यांपेक्षा चांगला दर देतोय म्हणून. तुम्हाला तुलनाच करायची आहे तिकडे कर्नाटकातल्या कारखान्यासोबत तुलना करा. साहेब, तुमच्या खांद्यावर लागलेल्या चांदण्याला देखील घामाचा वास येत असेल. त्या चांदण्या काय कुठल्या कारखान्यामध्ये गाळून तिकडे तुम्हाला मिळालेल्या नाहीत आणि त्या संविधानानं तुम्हाला ही वर्दी दिली. त्या संविधानानं फंडामेंटल राईट मध्ये सांगितलेलं आहे की या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा अधिकार मागण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचा अधिकार आहे. अरे, ज्यांनी महिना झाला या कारखाना इलिगली चालू केलाय, कायदा पायदळी तुडवून केलाय, त्यांना तुम्ही विचारला का प्रश्न? तुमच्या खाकीला येणारा घामाचा वास आणि या शेतकऱ्याच्या